आत्ताच शिवाजी पार्कावर ठाकरे बंधूंची एक संयुक्त सभा नुकतीच संपलेली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ठाकरेंचा प्रचार नेमका वेग कधी घेणार याच्याबद्दल जे प्रश्न विचारले जात होते त्या सगळ्या प्रश्नांना उत्तर देणारी अशी ही सभा ठरलेली आहे. कारण एकच सभा, संयुक्त सभा शिवाजी पार्कावरती त्यांची होतीये, पण या सभेमध्ये ज्या पद्धतीचे प्रश्न राज ठाकरेंनी उपस्थित केलेले आहेत त्यातून त्यांनी मराठी अस्मितेला एकतर पूर्णपणे ढवळून काढलेला आहे आणि जो प्रश्न त्यांनी विचारलेला आहे तो फार अस्वस्थ करणारा आहे. मुंबई सध्या नेमकी कुणाच्या ताब्यात चाललेली आहे आणि मुंबईला वाचवायचं असेल तर ते कुणापासून वाचवायचं आहे, हा जो एक प्रश्न होता त्याचं नेमकं उत्तर राज ठाकरेंनी आजच्या सभेमध्ये दिलेलं आहे. आणि कशा पद्धतीनं मुंबई, महाराष्ट्र आणि सगळा देश दोन हजार चौदा नंतर अदानींच्या हातामध्ये गेलेला आहे हे त्यांनी व्यवस्थित पद्धतीनं दाखवून दिलेलं आहे. म्हणजे खरं तर मलाही प्रश्न होता की मराठी अस्मिता हा मुद्दा जो आहे तो इतक्या वर्षानंतर पेटवता येणार का? मुंबई वेगळी केली जातीये हे प्रत्येक निवडणुकीमध्ये बोलणं याचा खरोखर कितपत फायदा शिवसेना ठाकरे बंधूंना होईल? पण राज ठाकरेंनी आत्ताच्या काळातलं संकट नेमकं काय आहे हे बरोबर ओळखलेलं आहे आणि त्यांनी शत्रू जो समोर निवडला तो अगदी परफेक्ट शत्रू निवडलेला आहे. त्यांनी या सभेमध्ये थेट अदानी या म्हणजे उद्योगपतीच्या साम्राज्यावरती सगळा हल्लाबोल केला. राज ठाकरेंच्याकडं व्हिज्युअल इम्पॅक्ट करण्याची किंवा व्हिज्युअल मीडियम समजण्याची फार चांगली समज आहे आणि हेच त्यांनी आज दाखवून दिलं. म्हणजे उद्योगपती गौतम अदानी यांच्या एकाधिकारशाहीबद्दल सगळे बोलत असतात, त्याच्याबद्दल भाषणं होत असतात, त्याच्याबद्दल विधानं होत असतात, पण गौतम अदानी नावाचा हा फास जो आहे तो आपल्या अवतीभोवती कसा आवळत चाललेला आहे, त्यांच्या एकाधिकारशाहीचं देशामध्ये कशा पद्धतीनं थैमान चालू आहे हे दाखवण्याचं कसब केवळ आणि केवळ राज ठाकरे यांच्याकडं आहे. म्हणजे लाखोंची सभा तुमच्या समोर आहे आणि त्या सभेला शांतपणे, अस्वस्थपणे सलग चार मिनिटाचा एखादा व्हिडिओ राज ठाकरे दाखवतात आणि त्या सायलेन्सचा जो एक प्रभाव असतो, म्हणजे कधी कधी कसं असतं, गर्दीमध्ये केवळ आक्रोश करून मित्रो आणि भाई भाईयो असं म्हणून ओरडून त्याचा परिणाम होत नसतो. कधी कधी एखाद्या गोष्टीचा सायलेन्स जो आहे तो सुद्धा काळजाला भिडणारा असतो, अस्वस्थ करणारा असतो. आणि आज राज ठाकरेंनी शिवाजी पार्कवरून त्या सायलेन्सची ताकद काय असते, सभेच्या व्यासपीठावरती राज ठाकरे उभे होते. दोन हजार चौदाला ज्यावेळी मोदी सरकार सत्तेत आलं त्यावेळी देशामध्ये गौतम अदानींची प्रोजेक्ट जे आहे ते देशभरामध्ये किती होते हे त्यांनी दाखवलं. एक सुरुवातीचा नकाशा आणि नंतर हळूहळू या नकाशावरती अदानींचं साम्राज्य कसं वाढत गेलेलं आहे प्रत्येक वर्षागणिक हे त्यांनी सांगितलं. दोन हजार पंचवीसचा जेव्हा नकाशा आपल्याला स्क्रीनवरती दिसतो त्यावेळी तुम्ही स्तब्ध होऊन जाता, तुम्हाला भीती वाटायला लागते. एका उद्योगपतीच्या हातामध्ये आपण आपलं इतकं जीवन सगळ्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या गोष्टी देऊन टाकलेल्या आहेत, उद्या त्यांच्या मनानुसारच सगळ्या गोष्टी घडणार असतील तर आपल्या अस्तित्वाचं, आपल्या विरोधाचं नेमकं काय होणार, हा प्रश्न राज ठाकरेंनी विचारला. आणि मला खरंच कमाल वाटते की राज ठाकरेंनी ज्या पद्धतीनं हा मेसेज पोहोचवलेला आहे, राज ठाकरेंच्या कारकिर्दीतलं हे सर्वात उत्तम भाषण म्हणायला हरकत नाहीये. त्यांनी म्हणजे गेल्या काही दिवसांपासून मुलाखती बऱ्याच दिल्या, बऱ्याच ठिकाणी ते टीव्हीवरती बोलत होते. एक संयुक्त सभा नाशिकमध्ये पण झालेली होती, पण शेवटी मुंबईसाठी त्यांनी काहीतरी हातचं राखून ठेवलेलं होतं आणि ते त्यांनी या शिवाजी पार्कावरच्या सभेमध्ये शेवटी बाहेर काढलं आणि प्रेक्षकांना म्हणजे स्तिमित करणारी माहिती जी आहे ती त्यांनी सभेच्या व्यासपीठावरून दाखवली. आणि हा जो एक सगळा सिक्वेन्स आहे, त्यांनी ही पण गोष्ट नमूद केली की कुठल्या एका उद्योग उद्योगाला विरोध करण्याइतपत आम्ही दळभद्री विचाराचे नाहीये, पण एकाच उद्योगपतीचं जेव्हा साम्राज्य तुम्ही वाढवता तेव्हा त्याच्यातले गिव्ह अँड टेक्स नेमके काय असतात याच्याबद्दलचे प्रश्न उपस्थित करणं आवश्यक ठरतं. आणि म्हणून अशा पद्धतीनं मुंबईवरती म्हणजे तुम्ही तर ऐकतच आहात, सगळ्या जागा ज्या आहेत त्या कशा पद्धतीनं अदानींच्या हातामध्ये जात आहेत याच्या एका पाठोपाठ एक बातमी आपण ऐकतोय. आपल्याच चॅनलवरती ज्येष्ठ शोधपत्रकार आणि ज्यांनी कधी काळी हर्षदा मेहताचा सगळा घोटाळा उघडकीस आणलेला होता, ज्यांनी देशातल्या फायनान्शियल जर्नलिझमचा सगळा चेहरा मोहरा बदलून टाकला, त्या सुचेता दलाल यांची सुद्धा एक मुलाखत आपण याच विषयावरती घेतलेली होती. आणि नेमका हाच धागा पकडत राज ठाकरेंनी आजच्या सभेमध्ये आपलं भाषण केलं. त्यामुळं फार प्रभावीपणे अस्विस अस्वस्थ करणारा हा प्रश्न त्यांनी व्यासपीठावरनं आज उपस्थित केला. आणि ज्यावेळी ते बोलत होते की ही मराठी माणसासाठी शेवटची निवडणूक आहे, आता जर तुम्ही चुकाल तर तुम्ही फसाल आणि पुन्हा तुम्हाला कोणी वाली उरणार नाहीये. हा स सवाल ज्यावेळी ते शिवाजी पार्कावरनं करत होते त्यावेळी सगळी सभा स्तब्ध होती. या भाषणामध्ये शिट्ट्या टाळ्या वाजवण्यासारखं काही नव्हतं, पण तरी देखील हे भाषण खूप उत्तम आणि दमदार म्हणावं लागलं. आणि हीच राज ठाकरेंची ताकद आहे, ही किमया ते करू शकतात. म्हणजे एरवी उद्योगपती अदानींचं साम्राज्य कसं वाढलेलं आहे याच्याबद्दलची माहिती ही अकॅडमिक वा वाटू शकते. म्हणजे एखाद्या कॅराव्हॅनसारख्या मॅगझिनमध्ये ही बातमी येईल, हिंदूमध्ये बातमी येईल, पण ती एका ठराविक वर्गापुरती मर्यादित राहते. राज ठाकरेंचं कौशल्य हे आहे की गंभीरातला गंभीर मुद्दा, त्याच्यामध्ये कितीही आकडेवारी असली तरी लाखोंच्या जनसमुदायासमोर आणि त्यातही जो सामान्य माणूस समोर बसलेला आहे त्याला कळेल अशा भाषेमध्ये ती पोहोचवणं, आणि ते काम त्यांनी आजच्या सभेमधून केलेलं आहे. एक प्रकारे त्याच्यातून हाही मेसेज गेला की ठाकरे बंधू नेमके कुठल्या एका गोष्टीसाठी एकत्रित येत आहेत, तर हे असं अतिक्रमण मुंबई आणि आपल्या एकूणच एम एम आर रिजनवरती चाललेलं आहे, हा मेसेज जो आहे तो राज ठाकरेंनी दिलेला आहे. जी इमेज दोन हजार पंचवीसला अदानींचं साम्राज्य नेमकं काय आहे संपूर्ण भारतामध्ये, ही या बी एम सी निवडणुकीची इमेज ऑफ the election आहे असं म्हणायला हरकत नाहीये. खरं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं या एका इमेजचे सगळे बॅनर्स शहरभर लावायला पाहिजेत, कारण हा एक अस्वस्थ करणारा, तुमच्या पोटामध्ये धडकी भरवणारा, गोळा आणणारा हा प्रश्न आहे आणि त्याबद्दलचं सगळं वास्तव जे आहे ते राज ठाकरेंनी मांडलं. देशामधली स्थिती मांडली. नंतर त्यांनी महाराष्ट्रामध्ये अदानींना काय काय मिळालेलं आहे याचा मॅप दाखवला आणि नंतर मग यादी वाचून दाखवली ती मुंबईच्या सगळ्या गोष्टींची की ज्या गोष्टी अदानींच्या ताब्यात गेलेल्या आहेत. अदानी वीज आपली मुंबईमध्ये त्यांचा अदानी इलेक्ट्रिसिटीचा प्रोजेक्ट आहे, मुंबईची वीज सुद्धा आता अदानी देत आहेत. रस्ते, जे रस्ते बनवले जात आहेत त्याचं सिमेंट सुद्धा अदानींच्याकडनं येत आहे. आणि या सगळ्या माध्यमातनं म्हणजे मुंबईचं अस्तित्व जे आहे ते कोणाच्या हातात चाललेलं आहे हा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. महानगरपालिका जर तुम्हाला टिकवायची असेल, महानगरपालिकेमध्ये जर मराठी माणसाची सत्ता हवी असेल तर महानगरपालिकेमध्ये हे अधिकार द्या, हा हे आवाहन जे आहे ते आज राज ठाकरेंनी केलेलं आहे. आता याच सभेमध्ये त्यांनी मतदारांना पण हा एक प्रश्न विचारला, कारण माहिती आहे आपल्याला की गेल्या काही निवडणुका कशा झालेल्या आहेत. विधानसभा निवडणुकीच्या वेळी लाडकी बहीण योजना येते, इतर आमिष दाखवली जातात आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती मराठी माणसाची केवळ किंमत लावली गेलेली आहे, तो कसा विकला जातोय या म्हणजे गोष्टी सगळ्या गुजरात्यांना आणि इतर लोकांना माहिती आहेत आणि त्या जोरावरती आपल्यातल्याच काही लोकांना फितूर करून त्यांनाच गद्दार करून ही सगळी महाराष्ट्राची अस्मिता जी आहे ती बळकावली जाते, हा मुद्दा त्यांनी याच्यामध्ये मांडला. आणि मला वाटतं देशपातळीवरती गौतम अदानींच्या विरोधात बोलणारे फार मोजके लोक आहेत. आता त्याच्यामध्ये ठाकरे बंधूंचा समावेश झालेला आहे. राज ठाकरेंनी तर अगदी उघडपणे आज गौतम अदानी यांच्या विरोधातलं अभियान जे आहे एक प्रकारे, कारण इतकं पॉवरफुल प्रेझेंटेशन ते देखील अशा लाखोंच्या व्यासपीठावरनं राज ठाकरेंनी आज दिलेलं आहे. एक गोष्ट स्पष्ट झाली, मुंबई महानगरपालिकेमध्ये ठाकरेंची सत्ता येणं याचा अर्थ अदानींना विरोध आहे, ही गोष्ट याच्यातनं अधोरेखित झालेली आहे. आता या सभेमध्ये म्हणजे थोडक्यात आपण जर आजच्या सभेचा आढावा घेतला, एकतर सभा खूप उशिरा सुरू झाली, जवळपास साडेसातच्या आसपास भाषणं सुरू झाली, खूप मोजकी भाषणं झाली. पहिलं भाषण जे होतं ते मुंबईचे मनसेचे अध्यक्ष संदीप देशपांडे यांचं भाषण झालं, त्याच्यानंतर आदित्य ठाकरेंचं भाषण झालं, मग राज ठाकरेंचं भाषण झालं, नाही त्याच्या आधी जयंत पाटलांचं भाषण झालं आदित्य ठाकरेंच्या नंतर, आणि मग राज आणि उद्धव, म्हणजे पाच भाषणं झाली. संजय राऊतांचं भाषण आज शिवाजी पार्कावरनं झालं नाही, मनसेच्या सुद्धा इतर कुठल्या नेत्याचं भाषण नाही, केवळ मुंबई अध्यक्ष म्हणून संदीप देशपांडेंना हा मान मिळाला. आणि नंतर जयंत पाटील. आता याच्यामध्ये ही पण गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की शरद पवार यांच्या पक्षाकडनं आज जयंत पाटील उपस्थित होते. ते सध्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष नाही आहेत, पण तरी देखील त्यांची उपस्थिती होती. एकतर ते ठाकरेंच्या बालमोहन शाळेचेच विद्यार्थी आहेत, त्यामुळं थोडासा एक कनेक्ट जो आहे तो वेगळा आहे त्यांच्यामध्ये, ही एक बाब. दुसरी गोष्ट म्हणजे इतक्या मोठ्या सभेला संबोधित करताना आणि मुंबईसारखी वोट बँक समोर असताना एक ज्येष्ठ नेता असावा म्हणून कदाचित जयंत पाटलांना पाठवण्यात आलेलं असावं. जयंत पाटलांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं पण की शरद पवार या सभेला उपस्थित राहणार होते, पण काही कारणामुळे ते उपस्थित राहिले नाहीत आणि मला ही संधी मिळाली. पण एक गोष्ट चांगली झाली, आता ती योगायोगानं झाली की नियोजनपूर्वक करण्यात आली माहिती नाही, पण शरद पवार या व्यासपीठावर उपस्थित नव्हते.
कारण ज्यावेळी राज ठाकरे अदानींच्या विरोधात बोलतायत आणि अदानींच्या विरोधातला सगळा मॅप दोन हजार चौदा ते सव्वीस पर्यंतचा दाखवतायत, त्यावेळी जर व्यासपीठावरती शरद पवार असते, जे मागच्याच महिन्यामध्ये अदानींना बारामतीमध्ये त्यांनी बोलवलेलं होतं ए I artificial intelligence सेंटरचं उद्घाटन करण्यासाठी, आणि अदानी आणि पवारांचे संबंध आपल्याला माहिती आहेत, पण तरीसुद्धा पवार या व्यासपीठावरती त्यावेळी नव्हते. ही बाब एकूण परिणामाच्या दृष्टीनं आणि ठाकरे बंधूंच्या प्रचाराच्या दृष्टीनं चांगलीच झाली असं आपल्याला म्हणावं लागेल. आज आदित्य ठाकरेंनी पण भाषण केलं. आदित्य ठाकरे गेल्या काही दिवसांपासून मुंबईतल्या प्रत्येक गोष्टीबद्दल पॉइंट टू पॉइंट बोलतायत, नेमकं काय केलेलं आहे आपण, आणि आजच्या भाषणामध्ये पण त्यांनी तेच केलं. विशेषतः कोस्टल रोडवरून, जो कोस्टल रोड आपण बांधलेला आहे, किंवा देवेंद्र फडणवीसांचं असं म्हणणं असतं की या कोस्टल रोडच्या कल्पना अनेकांनी मांडलेल्या होत्या, पण त्याच्यासाठी लागणाऱ्या परवानग्या या आपण आणल्या असं म्हणत ते कोस्टल रोडचं श्रेय घेतात. पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, परवानग्या ह्या कोर्टातनं येत असतात आणि कोर्टाचं काम हे कोर्ट करत असतं, त्याचं राजकीय श्रेय किती मर्यादेच्या पलीकडे घ्यायचं हा सुद्धा याच्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळं आदित्य ठाकरेंनी त्यांच्या भाषणामध्ये शेवटी शेवटी बरोबर ज्या पॉईंटवरती हे मतदान आत्ता ठाकरेंना हवं आहे ते सगळ्या मुद्द्यांचा पुनरुच्चार केला आणि नंतर मग जयंत पाटलांचं पण भाषण झालं. पण आजची सभा खऱ्या अर्थानं कोणी गाजवली असेल तर ती राज ठाकरेंनी, राज ठाकरे आणि आदित्य ठाकरे या दोघांची भाषणं जी आहेत ती आज अतिशय नेमकी, चपखल आणि मराठी माणसासाठी योग्य तो संदेश देणारी ठरलेली आहे. उद्धव ठाकरेंचं भाषण राज ठाकरेंच्या नंतर झालं, जवळपास अर्धा तास ते भाषण चालू होतं आणि ते भाषण थोडंसं म्हणजे एकतर राज ठाकरेंच्या भाषणामधला जो परिणाम होता त्याच्यातनं अजून लोक बाहेर आलेले नव्हते. राज ठाकरेंच्या भाषणानंतर जर सभा संपली असती तर कदाचित या सभेचा परिणाम जो आहे तो एका वेगळ्या लेवलला गेला असता. पण उद्धव ठाकरे यांच्या भाषणामध्ये बरेचसे इतर सगळे मुद्दे होते. राज ठाकरेंना कसं माहिती होतं की आपण मुंबईत बोलणार आहोत, आपण काय बोलायचं आहे, तर आपण गौतम अदानीला टार्गेट करायचे. त्यामुळे त्यांनी सुरुवातीला थोडाफार इकडे तिकडे भाजप आणि त्यांच्या सगळ्या राजकारणाचा हिशोब करून नंतर ते अदानीवरती आले आणि अतिशय म्हणजे अभ्यासपूर्वक अशा पद्धतीचं प्रेझेंटेशन त्यांनी सादर केलं. उद्धव ठाकरेंच्या भाषणामध्ये मुद्दे बरेचसे होते, पण नेमकापणा जो आहे तो तो हरवलेला होता. त्याच्यामुळं कदाचित नंतर जो परिणाम आहे तो आपल्याला तिथं दिसलेला नाहीये. पण एक नक्की आहे, की हा या भाषणावरती जर मराठी माणूस पेटला, या भाषणावरती जर मराठी माणूस जागा झाला तर आणि तरच मुंबई महानगरपालिकेमध्ये ठाकरेंची एकी जी आहे ती यशस्वी होऊ शकेल. आता त्याच्यातली इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की एकूण मुंबईमध्ये जवळपास एकशे चाळीस मतदारसंघ असे आहेत की ज्याच्यामध्ये ही मराठी मतं फार निर्णायक आहेत. सोबतच एक गोष्ट लक्षात घ्या की मनसे विरुद्ध भाजप हा जो लढा आहे तो जवळपास तेहतीस की चौतीस ठिकाणी आहे. म्हणजे मनसे जितक्या जागा लढत आहे त्यातल्या साठ ते सत्तर टक्के जागा ते भाजपच्या विरोधात लढत आहेत. शिवसेना आणि युबीटी यांची अधिक फाईट आहे. त्या अर्थानं हा जो मुद्दा आहे या मुद्द्यामध्ये म्हणजे थेट फाईट भाजपपेक्षा उद्धव ठाकरेंची शिंदेच्या सोबत जास्त आहे. अशा वेळी ही एकी मराठी माणसाची जी आहे ती किती परिणामकारक ठरते हे पाहणं महत्त्वाचं असेल. ठाकरेंनी शाखा भेटी भरपूर केल्या, सभा कमी घेतल्या, पण एकच सभा अशी घेतलेली आहे की ज्या सभेची चर्चा पुढचे काही दिवस आपल्याला करावी लागेल. आणि अदानींच्या बद्दल बोलताना मुळात म्हणजे राज ठाकरेंनी बघा की मोदी आणि शहांचं नाव या संपूर्ण सभेमध्ये त्यांनी एकदाही जाहीरपणे घेतलेलं नाहीये, पण त्यांनी आपला शत्रू जो आहे तो बरोबर निवडलेला होता आणि अदानींच्या नावानं हे सगळे कॉन्ट्रॅक्ट्स कसे दिले जात आहेत याचा एक पाढा जो आहे तो त्यांनी या सभेच्या समोर आज रितसर वाचून दाखवलेला आहे. आता उद्या ठाण्यात ठाकरेंची सभा होतीये, संयुक्त सभा होतीये, तिथं अर्थातच एकनाथ शिंदे हे टार्गेट असतील, कारण शिंदेंचं बंड जे आहे त्याच्याबद्दल आज आजच्या सभेमध्ये शिवाजी पार्कातल्या राज किंवा उद्धव फारसे बोललेले नाही आहेत, पण उद्या कदाचित त्याचा समाचार घेतला जाईल. आणि एक मात्र नक्की आहे की मुंबई महानगरपालिकेचं वातावरण जे आहे ते बदलण्याची क्षमता या आजच्या एका सभेमध्ये आहे. बऱ्याच लोकांना प्रश्न पडलेला होता की ठाकरेंच्या सभा फार कमी होत आहेत, ते बाकीच्यांसारखे फिरत नाही आहेत, पण मी तुम्हाला सांगतो आजच्या सभेचं वातावरण जे आहे तेच जर फक्त ॲम्प्लिफाय केलं व्यवस्थित नियोजनानं आणि कौशल्यानं तरीसुद्धा ही एक सभा पुरेशी आहे, इतका या सभेतला मटेरियल होता. राज ठाकरेंनी उपस्थित केलेला हा प्रश्न खरोखर तशा अर्थानं जर काळजाला भिडला, म्हणजे आपण नेहमी बोलतो मराठी तोडण्याचा डाव होतोय किंवा आपल्या आजूबाजूला जे घडतंय ते किती गंभीर आहे हे जोपर्यंत आपल्याला एकत्रितपणे कुणीतरी सांगत नाही, एखाद्या चित्रामधून कुणी सांगत नाही, तोपर्यंत त्याची भीषणता, त्याची गांभीर्यता आपल्याला कळत नाही. आणि नेमकी हीच गोष्ट राज ठाकरेंनी आजच्या भाषणामध्ये करून दाखवलेली आहे.
माझं तुम्हा सगळ्यांना आव्हान आहे की जो तो चार मिनिटाचा व्हिडिओ होता, जो म्हणजे ज्यावेळी तो सगळा नकाशा बदलत होता त्यावेळी सभेची शांतता जी आहे ती अधिकाधिक गडद होत चाललेली होती आणि ज्यावेळी तो नकाशा आपल्याला दिसतो, गौतम अदानी यांना अचानकपणे दोन हजार चौदा ते पंचवीस या काळामध्येच कसे सगळे कॉन्ट्रॅक्ट्स मिळालेले आहेत याच्याबद्दलचा मॅप जो त्यांनी दाखवला त्याच्याबद्दलचीच आता चर्चा किंवा तोच प्रश्न मराठी माणसानं आपल्या मनामध्ये ठेवणं आवश्यक आहे. कारण उद्योगांना कोणाचा विरोध नाही आहे, पण एका ठराविक उद्योगपतीसाठी जर हे सगळे व्याप होत असतील तर त्याच्या पाठीमागे नेमकं काय कारस्थान आहे, काय रणनीती आहे, हे जे प्रश्न उपस्थित होत असतात त्या प्रश्नांना वाचा आजच्या सभेनं फोडलेली आहे. तुमच्यापैकी बऱ्याच लोकांनी ही सभा ऐकलेली असेल. तो जो मॅप आहे शेवटी येणारा आणि ज्याच्यामध्ये नंतर महाराष्ट्रातल्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, मुंबईत होणाऱ्या निर्णयांची यादी राज ठाकरेंनी वाचून दाखवली, तो आवर्जून इतर लोकांच्यापर्यंत पण पोहोचवा. तुम्हाला त्या मॅपबद्दल नेमकं काय वाटतं? कारण एरवी आपण विस्कळीतपणे चर्चा, बातम्या सतत ऐकत असतो, पण नेमकं जे झालेलं आहे ते काय आहे आणि ते किती गंभीर आहे हे आजच्या भाषणामध्ये राज ठाकरेंनी आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणजे राज ठाकरे हे खऱ्या अर्थानं आज उद्धव ठाकरेंच्या या संपूर्ण कठीण काळामध्ये त्यांच्यासाठी अतिशय परिणामकारक असे प्रचारक ठरलेले आहेत. म्हणजे आपण ही ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मनसेच्या स्थापनेनंतर मनसेनं आजवर पहिल्यांदा युती केलेली आहे आणि ती कुणासोबत, तर ती स्वतःच्या पक्षासोबत. राज ठाकरेंनी त्याच्याबद्दलचं पण स्पष्टीकरण दिलं की अशा पद्धतीची युती करताना काही आपल्याच माणसांना दुखवावं लागतं, पण त्यांनी हाही विश्वास बोलून दाखवला की ते गेलेले सुद्धा परत येतील, कारण शेवटी जाणार कुठे आहेत. त्यामुळं हा आजचा मुद्दा जो आहे तो फार महत्त्वाचा होता. मला पुन्हा पुन्हा असं वाटतंय की केवळ इमोशनल पीचला नव्हे तर कंटेंटच्या दृष्टीनं, परिणामाच्या दृष्टीनं आणि मराठी माणसाला हाक घालण्याच्या दृष्टीनं सुद्धा आजची सभा जी आहे ती खऱ्या अर्थानं राज ठाकरेंनी गाजवली आणि आजच्या आजवरच्या त्यांच्या कारकिर्दीतल्या सर्वोत्तम भाषणांपैकी हे आजचं भाषण होतं असं मला तरी वाटतं. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंट्समध्ये आवर्जून कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक जरूर करा, इतरांच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास मी इथं थांबतो. धन्यवाद.